पोलीस असल्याची बतावणी करत भामट्यांनी वृद्ध महिलेच्या गळ्यातील अलंकार लांबवल्याचा प्रकार राजीवनगर भागात घडलाय. या घटनेत मदतीचा बहाणा करून भामट्यांनी सुमारे 1.25 लाख रुपये किमतीचे दागिने पळवले. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तंत्रज्ञान 37 8 Tata IG.com. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार किल्ली शक्तिवेल नाडार, वय वर्ष 66, राहणार चेतनानगर यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. नाडार या बुधवारी सकाळच्या सुमारास आपल्या घराच्या परिसरात फेरफटका मारित होत्या, तेव्हा ही घटना घडली आहे. तेथे बोरा हॉस्पिटल समोरून त्या पायी जात असताना स्कूटरवरून आलेल्या भामट्यांनी त्यांना गाठले. पोलीस असल्याची बतावणी करत पुढे चेकिंग सुरू आहे, अंगावरील दागिने काढून ठेवण्याचा सल्ला संशयितांनी दिला. यावेळी मदतीचा बहाणा करून भामट्यांनी नाडार यांच्या गळ्यातील सोनसाखळी तसेच मंगळसूत्र असा साधारण 1.25 लाख रुपये किमतीचे अलंकार हातचलाखीने लांबवले. या घटनेचा पुढील तपास उपनिरीक्षक पाटील करतायत. तसेच एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत दुचाकीस्वारांनी लंपास केल्याची घटना देखील नाशिकमध्ये समोर आली आहे. रस्त्याने पायी जाणाऱ्या एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत या भामट्यांनी ओरबाडून नेली आहे. ही घटना मखमलाबाद शिवारातील मानकरमळा भागात घडली. या घटनेत सुमारे 60,000 रुपये किमतीच्या शॉर्ट पोतवर चोरट्यांनी डल्ला मारलाय. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कल्पना शिरसाट यांनी याबाबत फिर्याद दिली आहे.
मेरा नाम तंगगली है. हम घर से 10 बजे 15-20 मिनट के अंदर वो दुकान को कुछ लेने के लिए, बिस्किट के कुछ लेने के लिए गया था. मेरा बंगला से चार बंगला के उधर है, बिल्डिंग से उधर से जाने के लिए वो उधर से आया था आदमी, उधर से आया था. मेरे को मौसी रुको बोला, मौसी रुको बोला. वो रोड क्रॉस करके वो उसके पास हम गया था. वो बोला, हम वो पुलिस वाला, हम रोड में कोई सोना नहीं पहनने का चेक करने के लिए आया था, ऐसे बोला था. हम बोला चैन निकालो, ऐसे बोला. हम नहीं बोला था. फिर उसके बाद थोड़ा नदी को एक लड़का था, उसके साथ ही आया लगता है, उसको बुलाया. वो बोला तुम्हारा चैन निकालो, वो लड़का को बोला था. वो लड़का चैन निकाला.
उस निकाला तुरंत, उसका आदमी वो खिस्सा में डाल दिया। तो वो लड़का मेरे को बोला, मौसी तुम भी निकाल के दे दो, ऐसे बोला था। हम नहीं निकालूंगा, मेरा मंगलसूत्र हम कभी हम निकालूंगा नहीं, तुम पुलिस को वाला के पास इतना बोल रहा था, ऐसे ऐसे बहुत बोला था। फिर बोला तुम निकाल के तुम बैग में डाल के लेके जा, ऐसे बोला। वो कह बहुत ज़बरदस्ती से बोला था। फिर मेरा बैग वो ही आते से ऐसे निकाला, तुम आते से उसमें डालो, ऐसे ऐसे निकाला, ज़बरदस्ती किसी के ऐसे लेके गया। उतना ही।
कितना बजे हो गया ऐसा घटना?
10:30 आएगा।
सुबह 10:30 बजे?
10:30 बजे।
तुमने पुलिस को बताया क्या?
पुलिस को बताया क्या, पुलिस को गया, सब लिख के सब दिया, सब हो गया।
कितना रुपए का सोना था?
अभी के टाइम 3.5 लाख का आएगा। से 55 ग्राम का ना पहला लिया, पहला बहुत साल के पहला गया, अभी कीमत 3.5 लाख के ऊपर आएगा।
नाम क्या है तुम्हारा?
तंगकड़ी।
शिरसाट या बुधवारी म्हणजे 18 तारखेला परिसरातील मानकर मळा भागात गेल्या होत्या. स्वामी समर्थ फर्निचर दुकानासमोरून त्या घराकडे पायी जात असताना ही घटना घडली. समोरून भरधाव आलेल्या दुचाकी स्वारांनी त्यांच्या अंगावर गाडी घालत त्यांच्या गळ्यातील सुमारे 60,000 रुपये किमतीची शॉर्ट पोत ओरबाडून नेली आहे. या घटनेचा अधिक तपास उपनिरीक्षक गावित करताय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण.